नामदेव केमदरणे यांनी चिंबळी, ताखेड, पुणे येथे अत्यंत देखणे आणि मनमोहक घर बांधले आहे. हे घर केवळ वास्तू नसून त्यांच्या मेहनतीचे, अभिरुचीचे आणि सौंदर्यदृष्टीचे प्रतीक आहे. घराचा देखावा आणि रचना. या घराचे प्रवेशद्वार भव्य आणि आकर्षक आहे, जे पाहताच मन प्रसन्न होते. संपूर्ण वास्तू आधुनिकतेच्या आणि पारंपरिकतेच्या सुरेख संगमाने सजलेली आहे. बाहेरील भिंतींवरील नक्षीकाम आणि रंगसंगती घराला राजस स्वरूप देतात. मोठे खिडक्या आणि गारवा देणारी व्हरांडा घराला उघड्या, प्रकाशमान आणि हवेशीर ठेवतात. आंतरिक सजावट. घराच्या आत प्रवेश करताच प्रशस्त हॉल, उत्तम दर्जाचे फरशी काम आणि भिंतीवरील कलात्मक सजावट नजरेस भरते. घरातील प्रत्येक खोल्यांची रचना विचारपूर्वक केली आहे. भिंतींवरील सौंदर्यपूर्ण रंगसंगती आणि सुशोभित छत घरात आल्हाददायक वातावरण निर्माण करते. स्वयंपाकघर प्रशस्त आणि आधुनिक सुविधांनी परिपूर्ण आहे, तर शयनगृह आरामदायी आणि शांततेची अनुभूती देणारे आहे. आजूबाजूचे वातावरण नैसर्गिक सौंदर्य बहाल करतात. संध्याकाळच्या वेळी समोरच्या अंगणात बसून निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद घेता येतो. हे घर केवळ वास्तू नाही, तर नामदेव केमदरणे यांच्या परिश्रमांची, कल्पकतेची आणि त्यांच्या स्वप्नांची सुंदर प्रतिकृती आहे. घराकडे पाहताच समाधान, शांतता आणि ऊर्जेची अनुभूती होते.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला हा घराचा व्हिडिओ? आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.